आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
पुरस्कार मिळणे माझ्यासाठी व जिल्ह्यासाठी खूप मोठा गौरव. देविदास शर्मा. शांताई फाउंडेशन हिरकणी विकास संस्था, विसावा फाउंडेशन संचालित पुणे द्वारा आयोजित रंगश्रावणाचा गौरव समाजसेवेचा विलोभनीय भारत गौरव सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस पुरस्कारासाठी खामगाव येथील सतीफैल भागातील देविदास शर्मा यांची निवड करण्यात आली होती. सामाजिक क्षेत्रातील निस्वार्थ उल्लेखनीय कार्याचा ठसा प्रभावीपणे लक्षात आला. या कार्यक्रमासाठी देविदास शर्मा यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. शांताई फाउंडेशन हिरकणी विकास संस्था व विसावा फाउंडेशन पुणे द्वारा आयोजित सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून विविध क्षेत्रातील राष्ट्र विकासाच्या उन्नतीसाठी व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तीचा गौरवार्थ सत्कार करण्यासाठी भारत गौरव सन्मान पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. भारत गौरव सन्मान हा भारतातील एक प्रतिष्ठित पुरस्कार आहे, जो विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या, कर्तृत्व घडवणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. हा पुरस्कार व्यक्तींच्या कार्याचा आणि योगदानाचा गौरव करतो आणि त्यांना समाजासाठी अधिक चांगले कार्य करण्यासाठी प्रोत्साहित करतो. पुरस्कारासाठी निवड करताना व्यक्तीच्या कार्याचे समाजावर होणारे परिणाम आणि इतरांना प्रेरणा देण्याची क्षमता विचारात घेतली जाते व सन्मानित करण्यात येते. यामध्ये भारत गौरव सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी खामगाव येथील सतीफैल भागातील सामाजिक धार्मिक क्षेत्रात भरीव योगदान देणारे श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे सेवा भावी कार्य पाहून मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्ना भाऊ शर्मा यांना भारत गौरव सर्वोच्च सन्मान पुरस्कार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी अभिनेते तेजसजी बर्वे, आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत एका भव्य दिव्य सन्मान सोहळ्यात पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे येथे देविदास शर्मा यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार केवळ एक वैयक्तिक गौरव नव्हे, तर सतीफैल खामगाव तालुक्यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यासाठी खूप मोठा गौरव आहे. मागील पंचवीस वर्षापासून श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या कार्याचा केंद्रबिंदू नेहमी मानवसेवा, सामाजिक क्षेत्रात गरिबांसाठी अन्नदान, ब्लँकेट वाटप, पक्ष्यांसाठी पाणीपात्र वाटप असे अनेक उपक्रम वर्षभर श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळ निस्वार्थपणे राबवित असते. हिंदू धर्म एकत्रित करण्यासाठी अनेक ठिकाणी सामूहिक जप, पारायण व भजनाचे आयोजन असे अनेक उपक्रम राबवले जातात. भजनी मंडळाच्या सेवाभावी समर्पित कार्याची राष्ट्रीय स्तरावर दखल घेत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी संत ज्ञानेश्वराची मुक्ताई अभिनेते तेजसजी बर्वे, सोलापूरचे आमदार देवेंद्रदादा कोठे, दिग्दर्शक व अभिनेते प्रकाश दिंडले, स्टार प्रवाह अभिनेते दिलीप घैवंदे, माननीय अभिजित करपे, प्राध्यापक डॉक्टर संचालक समृद्धी प्रकाशन बी एन खरात, शांताई फाउंडेशन अध्यक्ष लक्ष्मी चव्हाण, विसावा फाउंडेशन अध्यक्षा स्वाती तरडे, हिरकणी महिला विकास संस्था अध्यक्षा शर्मिला नलावडे, सेवानिवृत्त P S I Sheshraoji Ambhore, Om Prakash Vishwakarma, Rajkamal Yadav, Arun Kadwarkar, Dilip Zaparde, Gajanan Mawal, Rajkumar Sharma, Vandana Manal, Shaikh Atiq उपस्थित होते. यानंतर मनाळ परिवाराच्या वतीने सुद्धा देविदास शर्मा यांचा शाल पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. याआधी देविदास शर्मा यांना याआधी इंडियन एक्सलन्स अवॉर्ड, राष्ट्रीय महाराष्ट्र राज्य भूषण पुरस्कार, महाराष्ट्र बहुजन रत्न पुरस्कार मिळाले आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.